चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूला डोळे भर पाहीन. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूला डोळे भर पाहीन. बेलाचं फुलाचं घेऊन ताट, बेलाचं फुलाचं घेऊन ताट, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चौऱ्या गडावर जाईन, शिव शंभूला त्रिशूळ नेईन. चौऱ्या गडावर जाईन, शिव शंभूला त्रिशूळ नेईन. निंबाचं नारळाचं घेऊन ताट, निंबाचं नारळाचं घेऊन ताट, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट. चौऱ्या गडावर जाईन, तिथला नंदी पाहीन. चौऱ्या गडावर जाईन, तिथला नंदी पाहीन. उदाच कापुराच घेऊन ताट, उदाच कापुराच घेऊन ताट, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चौऱ्या गडावर जाईन, गंगेत आंघोळ करीन. चौऱ्या गडावर जाईन, गंगेत आंघोळ करीन. तुपाची लावून फुलवात, तुपाची लावून फुलवात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूचं दर्शन घेईन. चौऱ्या गडावर जाईन, शिवशंभूचं दर्शन घेईन. साऱ्या भक्तांना तुझाच आशीर्वाद, साऱ्या भक्तांना तुझाच आशीर्वाद. महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. चांदण चांदण झाली रात, महादेवाची पाहत होती वाट, महादेवाची पाहत होती वाट. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते. अरे लहान मोठे भक्त मोठ्या महादेवाला जाते. असे दोन्ही हात जोडूनी भोळ्या भक्ताला आनंद होते. बेलाचे फुलाचे बेलाचे फुलाचे दुकान, तेथे बेलाचे फुलाचे बेलाचे फुलाचे दुकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान.
मोठे मोठे रे लोक भक्त वाहती चांदी सोन. मोठे मोठे रे लोक भक्त वाहती चांदी सोन. माझ्या गरीबाचं हे दान आहे बेलाचे पान. माझ्या गरीबाचे हे दान आहे बेलाचे पान. उदाचे कापुराचे, उदाचे कापुराचे दुकान या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. अरे भोळ्या महादेवा भक्त प्रसाद घेती. अरे भोळ्या महादेवा भक्त प्रसाद घेती. तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखान जगती. तुझ्या आशीर्वादाने भक्त सुखाने जगती. साखर पेढ्याचे, साखर पेढ्याचे दुकान. साखर पेढ्याचे, साखर पेढ्याचे दुकान या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. झोकान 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 या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान. या चौऱ्या गडावर माझ्या शंभूचं मकान.
भगव्या रंगाचा तो सेला फार आवडे शिवाला, फार आवडे शिवाला. बेल मोजुनी मोजुनी वाहिला, बेल मोजुनी मोजुनी वाहिला. भगव्या रंगाचा तो सेला फार आवडे शिवाला, फार आवडे शिवाला. बेल मोजुनी मोजुनी वाहिला, बेल मोजुनी मोजुनी वाहिला. शंभूच्या महापूजेला बेल मोजुनी महादेवाच्या प्रसादाला दही भात मलिदा केला, दही भात मलिदा केला. बेल मोजुनी मोजुनी वाहिला, बेल मोजुनी मोजुनी वाहिला. भगव्या रंगाचा तो सेला फार आवडे शिवाला, भगव्या रंगाचा तो सेला फार आवडे शिवाला, फार आवडे शिवाला. बेल मोजुनी मोजुनी वाहिला, बेल मोजुनी मोजुनी वाहिला. गळा रुद्राक्षांच्या माळा फार आवडे शिवाला, गळा रुद्राक्षांच्या माळा फार आवडे शिवाला. मनमत म्हणे तिन्ही लोका, नाम घेता राहू नका. मनमत म्हणे तिन्ही लोका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका. बेल मोजुनी मोजुनी वाहिला, बेल मोजुनी मोजुनी वाहिला. भगव्या रंगाचा तो सेला फार आवडे शिवाला, भगव्या रंगाचा तो सेला फार आवडे शिवाला, फार आवडे शिवाला. बेल मोजुनी मोजुनी वाहिला, बेल मोजुनी मोजुनी वाहिला.
आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले गणपतीच्या, मंदिरी गेले गणपतीच्या, फुल दुर्वा वाहिल्या लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. फुल दुर्वा वाहिल्या लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले महादेवाच्या, मंदिरी गेले महादेवाच्या, बेल मोजून वाहिला लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. बेल मोजून वाहिला लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले पार्वतीच्या, मंदिरी गेले पार्वतीच्या, ओटी भरली लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. ओटी भरली लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंजुळा वाहिल्या लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंजुळा वाहिल्या लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले तुकारामाच्या, मंदिरी गेले तुकारामाच्या, बुक्का वाहिला लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. बुक्का वाहिला लवलाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई. आला श्रावण महिना बाई, मला मंदिरी जाण्याची घाई.